महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये विविध पक्षातील नगरसेवकांची भाजपमध्ये आवक होणं सुरू आहे. मात्र ही आवक होत असताना भाजपमध्येच दोन मतमतांतर दिसून येतात. एक मत खासदार संजय काकडे यांचं तर दुसरं मत पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांचं. याच्या आधी आपण हे पाहिलंय आणि आता या मतमतांतराला निमित्त ठरलंय ते मनसेचे ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र धंगेकर यांच्या होऊ घातलेल्या भाजप प्रवेशाचं. रवींद्र धंगेकर हे मनसेच्या अगदी सुरुवातीपासूनचे नगरसेवक आहेत. त्यांनी दोन विधानसभा गिरीश बापट यांच्या विरोधात लढवलेले आहेत आणि कडवी लढतही दिलेली आहे. सलग नगरसेवक राहिलेले आहेत, परंतु आता ते खासदार संजय काकडे यांच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश करू इच्छितात. मात्र हा प्रवेश होण्याच्या आधीच गिरीश बापट आणि पालिकेतील गटनेते गणेश बिडकर यांनी त्यांच्या प्रवेशाला विरोध दर्शवलाय. जाहीरपणे त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे हा प्रवेश होणार का, कधी होणार, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आपल्यासोबत खासदार संजय काकडे आहेत. सर, काय या रवींद्र धंगेकरांबाबत आपलं धोरण असेल, आपलं पक्षाचं?
नाही, आम्ही रवींद्र धंगेकरांचं अजून निश्चित नाही की पक्षातच यायचे. त्यांनी त्यांचा निर्णय तो. जर पक्षात आले ते तर आम्ही सर्वप्रथम माननीय गिरीश बापट यांना कळवणार, त्याच्यानंतर आमचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे त्यांची अनुमती घेणार, त्याच्यानंतर फायनल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करणार फायनल. आणि या सर्वांना विश्वासात घेऊनच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यांचा किंवा अनेक नगरसेवक आमच्याकडे येण्याचे इच्छुक आहेत. धंगेकर आले तर आम्ही त्यांचं स्वागत करूच, सर्व पक्ष स्वागत करेल त्यांचं. बापट साहेब पण स्वागत करतील, दानवे साहेबही स्वागत करतील आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितच त्यांचा प्रवेश होईल. इतर नगरसेवकांचा पण प्रवेश होईल. जे जे नगरसेवक येतील त्यांचं सगळ्यांचं आमच्यात कुठलेही बापट साहेबांचं आणि आमच्यात कुठलेही मतभेद नाही आहेत. आम्ही बापट साहेबांना विश्वासात घेऊनच सगळ्यांचे पक्षप्रवेश करणार आहेत. ह्या ज्या काही चर्चा चालल्यात आपल्या मीडियामध्ये की आमच्यात मतभेद नाही आहेत, आमच्यात बिलकुल मतभेद नाहीये. आम्ही मागच्या प्रवेशावेळेस पण बापट साहेब होते पक्षप्रवेशाच्या वेळेस, पुढे भविष्यात पक्षप्रवेश होणार ते बापट साहेब पण असतील पक्षप्रवेशाला आणि त्यांच्या संमतीने सगळे पक्षप्रवेश होतील.
तुम्ही म्हटलं की तुमच्या आणि गिरीश बापटांमध्ये काही मतभेद नाही आहेत, परंतु गिरीश बापटांनी असं म्हटलंय, त्यांना जेव्हा विचारण्यात आलं रवींद्र धंगेकरांच्या भाजपमधल्या प्रवेशाबाबत, तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की कुणीही उठला आणि पक्षामध्ये आला असं होत नाही. आमच्या इथे सामुदायिक नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाकडून निर्णय घेतले जातात. आणि पालिकेतले गटनेते गणेश बिडकर यांनी तर जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या प्रवेशाला विरोध केला आहे धंगेकरांच्या.
नाही, काय झालेलं आहे की बापट साहेबांना विश्वास घेऊन आम्ही पक्षप्रवेश करणार आहे. धंगेकरांना बापट साहेबांनी कुठेही विरोध केलेला नाही.
धंगेकर जर का पक्षात आले आमच्या, तर तो सर्वात जास्त फायदा, पक्षापेक्षा जास्त फायदा माननीय बापट साहेबांनाच होणार आहे. म्हणजे पुढच्या वेळेस त्यांचा विरोधकच कसब्यात राहणार नाही. राहिला बाकीच्या लोकांचा विषय की नगरसेवक आमच्या पक्षात ठरवत नाही कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही, त्यामुळं बाकीच्यांचा विषय नाहीये. पालकमंत्री आणि स्थानिक आमदार हे महत्वाचे असतात, त्यांच्यानंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महत्वाचे असतात आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री असतात. जर घ्यायचंच ठरलं आणि त्यांचं यायचंच ठरलं तर बापट साहेब परवानगी देतील असं मला वाटतंय, कारण भविष्यात त्यांचाच फायदा होणार तो. आणि मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष पण परवानगी दिली. आम्हाला पक्ष संघटना मजबूत करायची
धंगेकरांसोबत काही बोलणं झालंय का? कोणत्या स्तरावरती आहे, कधीपर्यंत प्रवेश होऊ शकतो आणि त्यासाठी मग तुम्ही जी प्रक्रिया सांगितली तर ती कधीपर्यंत पूर्ण होऊ शकते?
नाही. धंगेकरांना मी स्वतः ऑफर दिलेली आहे की तुम्ही पक्षात या आमच्या, तुम्ही आल्यावर तुमचा योग्य तो सन्मान राहील. आणि ते विचार करून सांगतो म्हटले, तर अजून काही नक्की त्यांचं झालेलं नाही, पण ते विचार करून लवकर लवकर सांगतो म्हणजे जर झालं तर आमचे बरेचसे पक्षप्रवेश थांबले होते काही कारणास्तव. त्यात एक शेवटची सभा आपली झाली महानगरपालिकेतली, तर त्याच्या सर्वसाधारण पालिकेची सभा झाली की नंतर काही पक्ष नगरसेवक बरेचसे राजीनामे देतील, त्यांच्या राजीनाम्यानंतर आमचे पक्षप्रवेश होतील.
सर्वसाधारण सभा पालिकेची. अच्छा, मग कोणकोणते नगरसेवक कोणकोणत्या भागामधले आपल्याकडे येऊ इच्छितात?
आता आमच्याकडे काय, आम्ही सदाशिव पेठ किंवा नारायणपेठेतले कुठले नगरसेवक आम्हाला घ्यायची गरज नाही, कारण ते बालेकिल्ले आहेत आमचे. आमच्याकडे कॅन्टोन्मेंट बोर्ड, वडगाव शेरी, कोथरूड, जिथं आम्ही वीक आहोत, म्हणजे वारजे, माळवाडी, कात्रज, कोंढवा, बाणेर, बालेवाडी किंवा नगर रोड, जिथं आम्ही वीक आहोत तिथंच आम्ही आमचे कार्यकर्ते चांगले नगरसेवक किंवा चांगले कार्यकर्ते पक्षप्रवेश देऊ. जिथं आम्ही आमची स्ट्रॉंग बाजू आहे, उदाहरणार्थ सिंहगड रोडला आमचे काही प्रभाग खूप स्ट्रॉंग आहेत, तिथं आम्ही काही लोकांना घेणार नाही. सदाशिवपेठ, नारायणपेठ, पर्वती भागात काही आमचे नगरसेवक आहेत किंवा आमच्या ह्या न स्टॉपमध्ये आमचा बालेकिल्ला मानला जातो. जिथं आम्ही निवडून यायची 100% खात्री आहे तिथं आम्ही कोणालाही पक्षप्रवेश देणार नाहीये. आमच्या जुन्या कार्यकर्त्यांवर आम्ही अन्याय होऊन देणार नाहीये. पण जिथं आमच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत किंवा कॅपेबल कार्यकर्ते नाहीत निवडून येण्याच्या, तिथं मात्र आम्ही नक्की ज्यांची कॅपॅसिटी आहे, जे स्वच्छ प्रतिमेचे आहेत, त्या लोकांना आम्ही पक्षप्रवेश ठरवलेला आहे आणि सगळे बसून ठरवूनच पक्षप्रवेश घेणार आहेत.
धंगेकरांबाबतही तसाच सामुदायिक निर्णयच होईल.
हा, धंगेकरांच्या बाबतीत पण सामुदायिक म्हणजे कोण की पालकमंत्री बापट साहेब, प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री यांच्या सामूहिक बसून निर्णय घेऊनच धंगेकरांना आम्ही पक्षात घेऊ.
तर भाजपमध्ये सामुदायिक निर्णय होतो असं या पक्षाचे नेते म्हणतात, परंतु काल आणि आज गणेश बिडकर आणि गिरीश बापट यांनी त्यांची वैयक्तिक मतं जाहीर केली होती, परंतु खासदार संजय काकडेंनी म्हटलं की त्यांनी रवींद्र धंगेकरांना ऑफर दिलेली आहे. तर आता ही ऑफर स्वीकारली जाते का हा विरोध स्वीकारला जातो आणि या दोन्ही गटांमध्ये कोणाचं वजन अधिक वजनदार ठरतं हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
त्यामुळे कॅमेरा समोर पक्षाचा प्रोटोकॉल पाळत असलेले हे सगळेच नेते ऑफ कॅमेरा मात्र त्यांच्यातली गटबाजी दबक्या आवाजात का होईना पण पुढे यायला लागलेली आहे.